पहिल्यांदा स्टार्टिंग रेंज 1 रुपयाचा आहे, ह्याच्यापेक्षा थोडी छोटी साईज आहे, हे 1.5 रुपयाला तुम्हाला मिळेल. बाकी 5.
हे 1 रुपयापासून इकडे आहे.
ओके ओके.
हे 1.5 रुपयाला आहे. हे 7 रुपयाला आहे. 7.
त्यांचे काही डिस्प्ले लागले आहेत, तर हे सुद्धा तुम्ही बघू शकता. हे सगळे हेवी आहेत. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. तुम्ही बघताय ना, ते तुम्हाला 15 रुपयाला मिळतील आणि गोल्डमध्ये आहेत सगळे आणि हे तुम्हाला 10 रुपयाला मिळतील.
15 रुपये.
15. तर ह्याच्यामध्ये बघा वेगवेगळी डिझाईन आहेत.
ഇതെല്ലാ കളറും വേണോ?
हे कसे आहेत?
हे पण 15 रुपयाला.
15. तर हे पण, हे कसे आहेत काका?
हे 300.
त्याच्यानंतर ही कोयरी पण आहे. आणि ही कोयरी कशी आहे? हे पण थोडं वेगळं आहे. हे कसं आहे काहीतरी? तर हे सूप आहे बघा. ह्याची प्राईस कशी असेल? हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आता मकर संक्रांत आणि मार्गशीर्ष महिना जवळ आला आहे. मार्गशीर्ष महिना चालू आहे, मकर संक्रांत आता येणार आहे. तर उद्यापनाच्या दिवशी महिला मंडळी आता हळदी कुंकू करणार आहे. तर हळदी कुंकूसाठी वाण, वाण म्हणजे सौभाग्याचं लेणं देणं, नक्की काय द्यायचं यासाठी महिला मंडळी कन्फ्यूज होतात. अगदी शेवटपर्यंत ठरवतात हे then ते then, अगदी स्वस्तात मस्त शोधत असतात, पण शेवटी देऊन देऊन वाट्या, ग्लास, प्लेटी हेच देतात. पण आज मी काहीतरी युनिक घेऊन आलो आहे, जे तुम्हाला अगदी रिझनेबल रेटमध्ये खूप मस्त युनिक असं वाण सामान असेल. तर आज मी भुलेश्वर मार्केटला आलो आहे मुंबईच्या आणि एक्झॅक्टली आहे खत्री मस्जिदच्या समोर. शॉपचं नाव आहे Mahadev embroidery store, 186/188, Bapu Khote street, Pydhonie, Mumbai. इथे आता एक्झॅक्टली मी उभा आहे. तुम्ही मॅपवरती टाकला तरी लोकेशन मिळेल, अदरवाईज मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर इथे यांच्याकडे काय काय आहे ते आज आपण बघणार आहोत. अगदी स्टार्टिंग रेंज, होलसेल, रिटेल दोन्ही बघणार आहोत. त्याचबरोबर स्टोअरमध्ये खूप क्राऊड आहे, त्याचबरोबर त्यांचा मालसुद्धा आताच आला आहे. तर आपण जास्त त्यांचा वेळ न देता स्वतः एक्सप्लेन करूया आणि बघूया या शॉपमध्ये काय काय मिळतं. Let's go guys. मस्जिद आहे आणि आपल्याला या शॉपमध्ये जायचं आहे, महादेव एम्ब्रॉयडरी स्टोअर. तर चला जाऊया आणि बघूया. त्यांचे काही डिस्प्ले लागले आहेत, तर हे सुद्धा तुम्ही बघू शकता. हे सुद्धा कुंकू, हळदी कुंकूचे करंडीच आहेत. सो हे यांचे बाहेर डिस्प्ले लागलेत. इथे सुद्धा काही आहेत, then या साईडला सुद्धा काही आहेत. हे सगळे हेवी आहेत. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया की स्वस्तात मस्त आपल्याला काय बघायला मिळतं. ते तुम्ही बघताय ना, ते तुम्हाला 15 रुपयाला मिळतील आणि याच्यामध्ये एवढे साईज आहेत. होलसेल रेट आहे ना?
होलसेल विकायसाठी.
ओके. तर ह्याच्यामध्ये एवढ्या सगळे डिझाईन आहेत.
हा,
तर हे 15 रुपयाची प्राईस आहे.
വേണോ?
याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स वेगवेगळे बघायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे डिस्प्लेला लावलेत, तर तुम्हाला जास्त असं झंझट नाही आहे.
ഇത് നോക്ക്,
आणि हे कसे आहेत?
हे पण हे 10 रुपयाला.
കാണുന്നില്ല.
10 रुपये. ओके. तर हे गोल्डमध्ये आहेत सगळे आणि हे तुम्हाला 10 रुपयाला मिळतील. ह्याच्यामध्ये पण खूप सारे पॅटर्न आहेत जे की तुम्हाला डिस्प्लेला दिसत आहेत.
ये कितना?
त्याच्यानंतर वाव, हे कसे आहेत
30 रुपया 30.
25 बोला ना अभी आपने,
25 लगाया.
काका? हे
25 बोला आपने अभी अभी 25 में मेरे को दिया.
हाँ हाँ, ठीक है, कितना?
ह्यांची प्राईस कशी?
15 रुपये.
15. तर ह्याच्यामध्ये बघा वेगवेगळी डिझाईन आहे, त्याचबरोबर वेगवेगळे साईज आहेत.
ഇതെല്ലാ കളറും വേണോ? ഇത് 25 റുപ്യ.
हा डिस्प्ले आहे तो तुम्हाला 15 रुपयाला मिळेल. नाईस.
25 റുപ്യ.
या दो तीन उसको दे, वो ना भाव
आणि त्याच्यानंतर हा डिस्प्ले, हे कसे आहेत?
हे पण 15 रुपयाला.
15. तर हे पण बघा पॅटर्न वेगवेगळे आहेत. हे तुम्हाला 15 रुपयाला मिळणार आहेत. खूप वेगवेगळे पॅटर्न आहेत आणि शेप पण वेगळे आहेत.
പച്ച പിങ്കും ചുവപ്പും
आणि सगळ्यात स्टार्टिंग, हे स्टार्टिंगचे आहेत ना?
ഇത് ഓഫാണ്.
स्टार्टिंग प्राइस किती आहे का?
हे 1 रुपयापासून इकडे आहे.
Okay ओके
हे 1.5 रुपयाला आहे. हे 7 रुपयाला आहे, 7 रुपयाला आहे, 7 रुपयाला आहे, हे 7 रुपयाला, 7 रुपयाला, हे पण 7 रुपयाला,
ഇതിന്റെ ആറ് വേണം, ഇതിന് ചെറുത് വേണം,
ओके
हे 10 रुपयाला आहे, 5 रुपयाला,
ചെറുത് വേണം.
ओके
हे फक्त 5 रुपयाला, हे 8 रुपयाला, हे 10 रुपयाला, हे 10 रुपयाला, हे 10 रुपयाला, हे 10 रुपयाला, हे 9 8 रुपयाला, 8 रुपये.
ओके. 8, 10, 10, 10, 8. ओके.
ये सेम है क्या
तर एवढे मोठे आहेत ते 8 रुपयाला. आणि स्टार्टिंग रेंज 1 रुपयाचा आहे. ह्याच्यापेक्षा थोडी छोटी साईज आहे, हे 1.5 रुपयाला तुम्हाला मिळेल.
राजू भाई? ये सेम है।
बाकी 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 10 रुपये असे सगळे आहेत इथे. आणि स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 1 रुपयापासून आहेत. म्हणजे इथे डिस्प्लेला लावले त्याच्यामुळे तुम्हाला काय इश्यू नाही आहे की सगळं सगळं शोधत बसत. हे एवढेच आपल्याकडे मोस्टली पॅटर्न आहेत ना?
हां, एक ते पॅटर्न आहे.
ओके. तर हे एवढे मोस्टली एवढे पॅटर्न आहेत. ह्याच्यापेक्षा हेवीसुद्धा आपल्याकडे बघायला मिळणार आहे, जे तुम्ही बाहेर बघितलेत, जसे की पिकॉक वगैरे होते. आणि आता ह्यांच्याकडे खूप असं हे आलं आहे.
कुंदनची पण व्हेरायटी आहे.
इसमें
हे काय आहे?
कुंदन टिकलं बकलं लावायचं.
दो दो और दो तीन.
ओके. तर हे कुंदन आहेत बघा, हे छोटे छोटेसे. आणि ह्याच्यामध्ये प्राइस कशी असेल स्टार्टिंग?
ते 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये असं पॅकेट आहे.
हाँ,
पॅकेट. ओके. तर 30, 40, 50 रुपये पॅकेट असतं. हे कुंदन आहेत.
टोटल 10 है कि दो दो
आणि त्याच्यानंतर आपण अजून इकडे बघा, ह्यांच्याकडे एवढा स्टॉक आता आला आहे, म्हणजे अजून ह्यांच्याकडे स्टॉक येतोय, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील.
10 पैकेट.
हे काय?
पेच आहे, पेच बुटीक
ओके. तर बुटीक म्हणजे जर तुम्ही हे कपडवरती पण चिटकतं ना?
साडीवर. हां हां,
ओके. तर ब्लाऊज डिझाईन्स किंवा साडीज वगैरे करायचं असेल तर हे बुटीक आहेत बघा, पॅचेस आहेत, कापडे. त्याची प्राईस कशी असते स्टार्टिंग रेंज, म्हणजे साईज वाईज असते ना?
20 रुपयाला पॅकेट, 30, 40 असं.
ओके. आणि किती पीस असतात तरी त्याच्यामध्ये?
20 पीस, 12 पीस, 6 पीस.
ओके. 20-30 रुपयाला पॅकेट असतं आणि 12 ते 15 पीस त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर वाव, हे कसे आहेत काका?
हे 300 रुपयाला बंडल, 20 पीसचं. 15.
300 रुपयाला बंडल.
हां,
वा, 300 रुपयाला पूर्ण बंडल आहे, तुम्हाला 15 पीस भेटतील. खूप हा पॅटर्न त्याच्यामध्ये नाही आहे वाटतं.
20 पीसचा नाही. हां,
तर हा खूप मस्त पॅटर्न बघा, पान आहे. त्याच्यानंतर ही कुयरी पण आहे. आणि ही कुयरी कशी आहे?
बघा नवीन हा.
हे कसं आहे?
हे 10 रुपयाला.
10 रुपये. 10 रुपयाला एक पीस आहे तो. हे पण थोडं वेगळं आहे. हे कसं आहे?
हे 8 रुपयाला.
8 रुपयाला. हे एक हळदी कुंकूचंच आहे ना?
हळदी कुंकू
नाईस. हे 8 रुपयाला मिळेल तुम्हाला. हे प्लास्टिक आहे की कचाकडे?
प्लास्टिक.
प्लास्टिक. ओके.
हे बघा सूप आलं नवीन.
वा. तर आता युनिक युनिक काहीतरी. तर हे सूप आहे बघा. ह्याची प्राईस कशी असेल?
ते 20 रुपयाला.
20 रुपये. तर हळदी कुंकूचा करंडाचा आहे आणि हा 20 रुपये. आणि हा आता थोडा वेगळा आहे बघा सूप. नाही पण करता ऑनलाईन पण असते ना? ओके. त्याचे काही वेगळे चार्जेस वगैरे असतात?
ते कोरिअरचं चार्ज लागतो ते.
कुरिअरचे चार्ज. ओके.
तर ऑनलाईन डिलिव्हरीसुद्धा इथे अवेलेबल आहे, फक्त कुरिअरचे चार्जेस लागतील. बाकी होलसेल रिटेलने पण देतो ना आपण?
लोकल म्हणजे इकडे आलं तर एक एक बंडल घ्यायला लागेल.
ओके ओके, म्हणजे बंडल बंडल घ्यावं लागेल. रिटेल होलसेल दोन्ही आहे. स्टार्टिंग रेंज ₹1. तर हे यांचं कार्ड आहे. सी, मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल देतो आहे, पण हे कार्ड पण एकदा बघा. So guys, finally video complete झाला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटाचाच व्हिडिओ केला, because त्यांच्याकडे क्राऊड खूप होता. त्यातले त्यांनी 5 मिनटं मला दिली, त्यांच्यासाठी त्यांना खूप thank you. कारण की खूप मस्त मस्त त्यांच्याकडे क्वालिटी होती, त्याचबरोबर वेगवेगळे टाईप होते आणि काहीतरी नवीन होतं, ते मला आज तुम्हाला दाखवायचंच होतं, म्हणून मी खास आलो होतो इथे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल ना, तर एकदा डिस्क्रिप्शन चेक करा, जेणेकरून तुम्ही जर लवकर आलात तर तुम्हाला काहीतरी युनिक बघायला आणि खरेदी करायला मिळेल. जेणेकरून स्टॉक असा पटापट संपतोय ना, कारण की खूप वेगवेगळे आयटम्स त्यांच्याकडे आहेत. बाकी व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणातले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर भेटूया अशाच एका व्हिडिओत, नवीन व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा. Bye guys.